तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
ज्ञानदीप लावू जगती जिथे अंधार आहे, उजळू द्या अंधारलेली वाट ही वैरुण्य आहे. याप्रमाणे ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी या भागातील मुलांना कौशल्यावर आधारित गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, स्वामी विवेकानंदांच्या विचारांची प्रेरणा घेऊन, IT for rural masses हे ब्रीद उराशी बाळगून कवठे महांकाळ येथे सन 2007 साली Vivekanand institute of information technology या संस्थेची सुरुवात झाली.
10 वर्षांमध्ये महाराष्ट्र ज्ञान मंडळाची मान्यताप्राप्त संस्था म्हणून ही संस्था नावारूपाला आली. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या MSCIT कोर्समधून सर्व वयोगटातील लोकांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम ही संस्था करीत आहे.
ज्ञानाच्या महासागरात स्वतःची आणि व्यवसायाची उन्नती साधण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाची कास धरावी लागते. मुलांना, महिलांना प्रशिक्षित करून त्यांना संधीचा लाभ करून देण्यासाठी, दर्जेदार प्रशिक्षणाने त्यांना सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन Vivekanand institute of information technology Kavathe Mahankal या संस्थेकडून केलं जातं.
इग्नायटिंग यंग हा युवक युवतींमध्ये स्वयंप्रेरणा प्रज्वलित करून आत्मविश्वास निर्माण करणारा उपक्रम संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. ग्रामीण भागातील युवक युवती आणि पालकांसाठी या उपक्रमाचं आयोजन प्रत्येक वर्षी मे महिन्यामध्ये केलं जातं. विविध क्षेत्रातील तज्ज्ञांकडून करिअरच्या संधींची अचूक माहिती उपलब्ध करून देणं, मुलांच्या करिअर संदर्भातील पालकांच्या शंकांचं निरसन करणं आणि स्वतःमधील क्षमता आणि कल ओळखून करिअर निवडीची संधी उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा हेतू आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम आणि उपक्रमामध्ये सहभाग.
आम्ही हिंगणगावकर परिवार आयोजित लोकजागर साहित्य संमेलनामध्ये या संस्थेने महिला साहित्य संमेलन प्रायोजित करून प्रसिद्ध लेखिका तारा भवाळकर, उपजिल्हाधिकारी निशा कांबळे आणि इतर मान्यवरांचे उपस्थितीत 21व्या शतकातील महिलांचे स्थान या महत्त्वाच्या विषयावर परिसंवादात सहभाग नोंदवला. प्रसिद्ध कादंबरीकार दिबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या चारुता सागर साहित्य संमेलनामध्ये स्वागताध्यक्षाची भूमिका निभावण्याचा मान त्यांना मिळाला.
वेध व्यक्तिमत्व विकासाचा. लायन्स क्लब कवठे महांकाळ सोशलच्या सहभागानं आयोजित या कार्यक्रमामध्ये 350 विद्यार्थ्यांना स्वामी विवेकानंदांच्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. महिलांसाठी उपक्रम. लायन्स क्लब, जायंट सहेली, अंबिका महिला मंच, तनिष्का यांच्या सहभागानं आयोजित केलेल्या डिजिटल सहेली या महिलांसाठीच्या मोफत इंटरनेटच्या प्रशिक्षणास तालुक्यातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पंचायत समिती, तालुका विधी समिती आणि तहसीलदार कार्यालय आयोजित महिला सक्षमीकरण सप्ताहामध्ये सहभाग घेऊन बेटी बचाओ बेटी पढाओ या विषयावर तालुक्यातील सहभागी 400 महिलांना व्याख्यान दिलं. स्वच्छ भारत अभियानामध्ये लायन्स क्लबच्या सहयोगानं तालुक्यातील 41 ग्रामसेवकांना स्वच्छता किटचं प्रदान केलं. शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांच्यासाठीच्या उपक्रमांतर्गत तालुक्यातील 41 ग्रामसेवकांना 5 दिवसांची मोफत संगणक प्रशिक्षण कार्यशाळा घेऊन पत्रव्यवहार, एक्सेल आणि इंटरनेटचं प्रशिक्षण दिलं.
चला तंत्रस्नेही होऊया शिक्षकांसाठीचा हा उपक्रम. शिक्षण विभाग, गुरुवर्य ग्रुप आणि आम्ही हिंगणगावकर परिवाराच्या सहभागाने जिल्ह्यातील 145 जिल्हा परिषद शिक्षकांसाठी ही डिजिटल कार्यशाळा आयोजित करून शिक्षकांना व्हिडिओ निर्मिती, सादरीकरण याचं प्रशिक्षण दिलं. लायन्स क्लबच्या सहभागाने जिल्ह्यातील कृतज्ञता सप्ताहाचे नियोजन करून तालुक्यातील सर्व शिक्षकांना पुस्तिका प्रदान केली आणि 5 दिवसांची मोफत संगणक प्रशिक्षण कार्यशाळा घेऊन त्यांना सन्मानपत्र देऊन सत्कार केला.
विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढत राहावा म्हणून विवेकानंद संस्था नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असते. मग ते मोटिवेशनल स्पीचेस असतील किंवा 10वी, 12वी आणि पदवीच्या मुलांना व्यक्तिमत्व विकास, करिअर मार्गदर्शन यासाठीचे वेगवेगळे वर्कशॉप्स असतील.
अगदी 8 विद्यार्थ्यांना सोबत घेऊन सुरू केलेली ही संस्था आज हजारो विद्यार्थ्यांच्या गळ्यातील ताईत आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा MSCIT course, click courses, computer typing, steno, स्पर्धा परीक्षा, स्पोकन इंग्लिश, सॉफ्ट स्किल इत्यादी अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण घेऊन प्रत्येक वर्षी 1000पेक्षा जास्त विद्यार्थी प्रेरणा घेऊन बाहेर पडतात ते स्वतःला सिद्ध करण्यासाठी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा MSCIT course, click कोर्सेसच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणासाठी आदरणीय विवेक सावंत यांचेकडून वेळोवेळी मिळणारी शाबासकीची थाप आणखी उत्तम काम करण्यासाठी प्रेरणा देऊन जाते.
संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर रामचंद्र देखणे यांच्या हस्ते दिलेल्या व्यावसायिक शिक्षण सेवा पुरस्कारानं या कार्याची उंची वाढवून शिक्षण सेवेच्या माध्यमातून समाजासाठी कार्यरत राहण्याची उर्मी मिळाली आहे.
कवठे महांकाळच्या Vivekanand institute of information technology या संस्थेमध्ये MSCIT या MKCLच्या शासनमान्य कोर्ससाठी पहिल्यांदा ॲडमिशन घेतलं. या संस्थेकडून मी विविध अभ्यासक्रम पूर्ण केले. या संस्थेच्या अभ्यासक्रमामुळे अनेक ठिकाणी मला नोकरीच्या संधी देखील चालून आल्या. पण ज्या ग्रामीण भागातून मी आले त्याच ग्रामीण भागातील मुलांना माझ्यासारखी संधी मिळावी, तसं शिक्षण मिळावं यासाठी मी या संस्थेत जॉब करण्याचं ठरवलं आणि या संस्थेचे संचालक बोबडे मॅडम आणि बोबडे सर यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली आणि मला माझ्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम बनवलं. त्यांची मी खूप खूप आभारी आहे.
विवेकानंद ही संस्था केवळ व्यावसायिक हेतूची संस्था नसून सामाजिक बांधिलकी समजून काम करते आहे. गरजू विद्यार्थ्यांना मदत असो, निराधारांना आधार असो, स्वच्छतेचा उपक्रम असो किंवा सांस्कृतिक उपक्रम असो, विवेकानंद संस्था नेहमीच या सर्व उपक्रमात अग्रभागी असते.
नमस्ते. Vivekanand institute of information technology Kavathe Mahankal या संस्थेकडून आम्ही मुलांसाठी MSCIT तसेच शासनमान्य वेगवेगळे कोर्सेस उपक्रम गेले 10 वर्ष राबवतो. ग्रामीण भागातील मुलांचा विकास व्हावा, त्याचे भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. आमच्याकडे शिकणारा विद्यार्थी केवळ पुस्तकी ज्ञानावर नव्हे तर समाजात त्यांना योग्यरित्या स्वतःला प्रेझेंट करता यावं याचेही प्रशिक्षण देतो. माहिती तंत्रज्ञान, उद्योग व्यवसायातील आधुनिक तंत्रज्ञान, कौशल्यावर आधारित गुणवत्तापूर्ण अभ्यासक्रम जे शासनमान्य आहेत ते आम्ही उत्तमरित्या त्यांच्याकडून पूर्ण करून घेतो. आम्ही त्यांना आत्मविश्वास वाढवून त्यांना सक्षम बनवतो. धन्यवाद.
शेवटी फक्त इतकंच म्हणावंसं वाटतं, विवेकानंद संस्था ही केवळ संस्था नसून सत्य शिवाहून सुंदर असणारं हे एक ज्ञानाचं मंदिरच आहे.
ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.